नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतर विविध आवाज जे इंग्रजीमधून त्याचे उच्चार आणि त्याचा अर्थ पाहणार आहोत. डिफरंट आवाज, साऊंड. विविध आवाज. पहिल्यांदा बघूयात आपण creaking, CREAKING, creaking means करकर असा आवाज. Tinkling, TINKLING, tinkling. Tinkling means किनकिन, किन किन. Buzzing, BUZZING, buzzing means गुणगुण, मीन्स गुणगुण. Pattering, PATTERING, pattering means टप टप. Rattling, RATTLING, rattling means तोफांचा धडधडाट. Fluttering, FLUTTERING, fluttering means फड फड असा आवाज. Rustling, RUSTLING, rustling means सळसळ असा आवाज, सळसळ असा आवाज. आणि शेवटी jingling, JINGLING, jingling. Jingling मीन्स छन छन असा आवाज. तर अशा प्रकारे आपण काही डिफरंट साऊंड, स्पेलिंग, उच्चार आणि मराठीतील अर्थ पाहिलेला आहे. माझा व्हिडिओ इथे संपलेला आहे. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.